नमस्कार. काहीही झालं तरीसुद्धा अर्जुन आणि अद्वैतने मिळून कलाला तिथून सोडवलेलं असतं. पण त्याच वेळेला तो महिपतच्या तोंडून गायत्रीजवळ बोलताना ऐकतो की सायली ही रविराज आणि त्या प्रतिमाची मुलगी आहे, पण आम्ही मात्र तिथे मुद्दामून त्या प्रियाला पाठवलं, ती प्रिया त्याची मुलगी नाही. हे जेव्हा सत्य त्या किल्लेदारला कळेल तेव्हा तो किल्लेदार त्या पोरीला काय जेलमधून बाहेर काढणार नाही. हे ऐकताच अद्वैतला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तेवढ्यात राहुल पाठून येऊन अद्वैतच्या पोटात जोरात सुराच खुपसतो, त्यामुळे अद्वैत खूपच रक्तबंबाळ झालेला असतो. तिथून अद्वैत कसाबसा बाहेर पडत येतो. त्यावेळेला लगेच अर्जुन अद्वैतला विचारतो, अद्वैत हे सर्व काय झालं? अद्वैत अरे सांग ना हे सर्व कसं झालं? तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, अर्जुन अर्जुन मला तुला सायलीच्या आई वडिलांबद्दल काहीतरी सांगायचं आहे. हे ऐकताच अर्जुन बोलतो, अद्वैत सांग काय तुला बोलायचं आहे? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायलीचे आई वडील दुसरे तिसरे कोणी नसून रविराज सर आणि प्रतिमा आत्या आहेत. हे ऐकताच अर्जुनला खूप आनंद होतो. तेवढ्यात तिथे कला आणि सायली आलेली असतात. त्यावेळेला कला अद्वैतला रक्तबंबाळ बघून रडायची सुरुवात करते. तेवढ्यात मात्र अर्जुन बोलतो, कला वहिनी अहो रडू नका, रडताय कशाला, अद्वैतला काही झालेलं नाही, आपण त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करूया. आणि लगेच अर्जुन अद्वैतला उचलतो आणि गाडीमध्ये भरून थेट हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. इकडे हॉस्पिटलमध्ये अद्वैतला ॲडमिट केलेलं असतं. डॉक्टरांनी अद्वैतवरती उपचार केल्यानंतर अर्जुनला येऊन सांगतात की थोड्याच वेळात तो शुद्धीवर येईल. तेव्हा लगेच अर्जुन स्वतःशीच बोलतो, आधी अद्वैतशी बोलून घेतो, अद्वैतचं काय म्हणणं आहे ते जाणून घेतो, जेणेकरून मी काही चुकीचं ऐकलंय का याचं मला नीट नीट विचार करायला पाहिजे. त्याशिवाय सायलीला कोणतंही सत्य सांगून उपयोगाचं नाही. तेवढ्यात लगेच अर्जुन अद्वैतच्या रूममध्ये गेलेला असतो. अद्वैतला शुद्ध आलेली नसते. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अद्वैत अद्वैत अरे उठ, मला तुझ्याशी बोलायचं आहे. अद्वैत तू लवकर शुद्धीवर ये, जेणेकरून माझ्या बायकोचे आई वडील कोण हे मला कळेलच, पण कला वहिनीला सुद्धा बरं वाटेल. तेवढ्यात अद्वैतचे डोळे उघडलेले असतात. त्यावेळेला लगेच अर्जुन अद्वैतला बोलतो, अद्वैत बरं झालं तू शुद्धीवर आलास, मला सांग ना तुला काय सांगायचं होतं? तुला खरंच असं माहिती आहे का की खरोखर सिनियर आणि प्रतिमा आत्या सायलीचे आई वडील आहेत? तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, हो, कारण त्या महिपतला आणि त्या गायत्रीला बोलताना मी ऐकलं. अरे ती दोघं बोलत होती तेव्हाच त्या गोष्टी माझ्या कानावरती पडल्या. सायली रविराज किल्लेदार आहे, ती प्रिया नाही. ती प्रियाला खोटारडेपणा करून रविराज सरांची मुलगी म्हणून त्या घरात पाठवलं होतं आणि तेही त्या महिपतनेच. अरे त्यांनी बरोबर सगळा खेळ रंगवला होता. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्जुन बोलतो, काय? आता मात्र त्या महिपतला मी सोडतच नाही. तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, अर्जुन थांब, अर्जुन काय करतोस तू हे? अर्जुन तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे, कारण तुझ्या या वागण्याला काहीही अर्थ नाही. अर्जुन स्वतःच्या मनाला विचार, तुझं वागणं किती चुकतंय ते, कारण तू जे काही करणार आहेस त्या गोष्टीचा विचार कर. खरोखर आता त्या महिपतशी नडून सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत की सायलीला आनंद द्यायचा आहे, या गोष्टीचा विचार कर. बघ आता तुला काय करायचं आहे ते. सायली आणि रविराज आणि प्रतिमा आत्यांची जर का तू भेट करून दिलीस तर त्यांना जास्त आनंद होईल. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तो बघायचा आहे की तुला त्या महिपतला तुडवायचा आहे. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, नाही, माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचा आहे. खरं तर प्रतिमा आत्या आणि तिच्यामधलं ते बॉन्डिंग बघून मला खरंच खूप आनंद व्हायचा, मला खरंच खूप भारी वाटायचं, पण आज मात्र सगळ्याच गोष्टी क्लिअर होतील. तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, मी सुद्धा येणार आहे हा आनंद बघायला. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, हा आनंद नसणार आहे तर आनंद सोहळा असणार आहे माझ्या बायकोसाठी. माझ्या बायकोनी नेहमीच तिच्या आईवडिलांसाठी प्रार्थना केली आहे, तिचे आईवडील तिला भेटावे यासाठी मी सुद्धा प्रार्थना केली आहे. मला सुद्धा तिचा भूतकाळ खणून काढायचाच होता, पण खरोखर सिनियर आणि प्रतिमा आत्याचीच मुलगी माझी बायको असेल याच्यावरती मात्र माझा विश्वास नाही. तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, मिस्टर सुभेदार, आता या गोष्टीवरती सुद्धा विश्वास ठेवा की तुम्ही तुमच्या सिनियरचेच जावई बापू आहात बरं का. तेव्हा लगेच अर्जुन हसायला लागतो आणि अर्जुन बोलतो, चल चल आता बरं वाटतंय ना, आपण लवकरात लवकर घरी जाऊया, मी सगळ्यांना घरी बोलवून घेतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रविराज सर आणि प्रतिमा आत्या सुभेदारांच्या घरी आलेले असतात. त्यावेळेला पूर्णाजी रविराज आणि प्रतिमाला बघून बोलते, रविराज तुम्ही दोघं तुम्ही दोघं एवढ्या तातडीने इथे का आलात? तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलते, पूर्णाई अगं असं काय करतेस, अगं अर्जुननेच तर आम्हाला बोलावलंय, अर्जुनने तर सांगितलं लवकरात लवकर या. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, आम्हाला सुद्धा असंच सांगितलं, कुणीही बाहेर जाऊ नका. काय झालं असेल रविराज, सगळं ठीक असेल ना? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, पूर्णाई नका काळजी करू, कशाला एवढी काळजी करताय, अहो सगळं काही ठीक असणार आणि आपली मुलं आहेतच खंबीर, तुम्हाला घाबरायची गरजच नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी रविराजकडे बघत असते. तेवढ्यात मात्र अर्जुन मोठ्याने ओरडतो, बरं झालं तुम्ही सगळेजण आलात. तेवढ्यात तिथे अद्वैत कलासुद्धा आलेले असतात. त्यावेळेला कल्पना कलाजवळ जाते आणि कलाला विचारते, कला तू बरी आहेस ना, कला तुला काही झालं तर नाही ना? तेव्हा लगेच कला म्हणते, नाही मला काहीच झालं नाही, मी अगदी व्यवस्थित आहे, खरं तर तुमच्या या सर्वांच्या आशीर्वादाने. तेव्हा लगेच कल्पना बोलते, नाही ग, आमचे आशीर्वाद तर आहेच तुझ्या पाठीशी, पण तुझ्या नवऱ्याचं प्रेम आहे तुझ्यावरती आणि तेही मनापासून. तो तुझ्याजवळ व्यक्त होत नसेल तरीसुद्धा त्याचं प्रेम किती आहे तुझ्यावरती हे तुला कधीच समजणार नाही कला.
तेवढ्यात मात्र अर्जुन बोलतो, मला तुम्हाला सर्वांना काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अर्जुन तुला काय सांगायचं आहे सांगशील का? अर्जुन प्लीज लवकरात लवकर सांग. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, रविराज सर आता मी जे काही सांगेन त्या गोष्टीवरती विश्वास ठेवायचा, म्हणजे तो क्षण तुमच्यासाठी आणि माझ्या सायलीसाठी खूप महत्त्वाचा आहे. तेव्हा सायली बोलते, अर्जुन सर नक्की काय झालंय? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली सायली तुम्हाला माहिती आहे का मी आता काय सांगणार आहे? सायली तुम्ही विचारच करू शकत नाही मी तुम्हाला काय सांगणार आहे या गोष्टीचा. तेव्हा लगेच सायली बोलते, प्लीज प्लीज मला सांगा. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सिनियर प्रतिमा आत्या तुम्ही तुमच्या जेलमध्ये गेलेल्या मुलीसाठी दुःखी आहात बरोबर? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, हो आम्ही दुःखी आहोत, पण ती तिच्या कर्माची फळं भोगते, त्यामुळे मला काहीच वाटत नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, नकोच वाटायला, कारण ती मुलगीच तुझी नाही आहे. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अर्जुन मला मान्य आहे तिने गुन्हा केलाय, पण ती माझी मुलगी नाही असं होत नाही ना. तिच्या नावापुढे माझं नाव लागतंच, तिच्या नावापुढे या सुभेदारांचं म्हणजेच अश्विन सुभेदारचं नाव लागतं, सुभेदार आडनाव लागतं, आणि तू म्हणतोस की तिच्याशी काही संबंध ठेवायचा नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, कारण ती एक नंबरची खोटारडी आहे सिनियर. सिनियर तिने तुला सुद्धा फसवलंय स्वतःची मुलगी सांगून, पण तुझी खरी मुलगी ती नसून माझी बायको साक्ष सायली आहे. हे ऐकताच रविराज आणि प्रतिमाच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला लगेच पूर्णाजी आणि कल्पना बोलते, अर्जुन काही काय बोलतोस? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, काही काय बोलणार आहे, मी जे आहे तेच सांगतोय. खरं सांगायचं तर अद्वैत तूच सांग ना. तेव्हा लगेच अद्वैत बोलतो, हो रविराज सर, तुमची मुलगी ही सायलीच आहे, या गोष्टीवरती तुम्ही विश्वास ठेवा. रविराज सर, त्या महिपतने मुद्दामून हा खड्डा खणला होता आणि त्या खड्ड्यामध्ये आपण सर्वजण पडलो होतो, पण आता मात्र माझ्या डोळ्यावरची पट्टी दूर झाली. तेव्हा मात्र रविराज सर आणि प्रतिमा त्या चांगलेच घाबरलेले असतात. त्यांना खूपच आनंद झालेला असतो. ते स्वतःशीच बोलतात, म्हणजे जिला मुलगी मानत होतो ती मुलगी नाहीच, पण जिला आपल्यापासून दूर करत होतो तिने मात्र तिच्यापासून आपल्याला कधी दूर होऊ दिलं नाही. आणि ते दोघंही सायलीच्या डोक्यावरून हात फिरत असतात. त्यांचा तो आनंदाचा क्षण बघून डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. अर्जुन खूपच खुश असतो. सायलीला तिचे आई वडील भेटलेले असतात. पूर्णाजी कल्पना या क्षणाकडे डोळे लावून बसलेले असतात. पूर्णाजी म्हणत असते, हाच तो क्षण ज्या वेळेला तन्वी म्हणून ती प्रिया या घरात आली तेव्हा एवढा आनंद झाला नाही, पण आज मात्र खूपच आनंद झालाय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज सर आणि प्रतिमा आत्या सायलीला मुलगी म्हणून स्वीकारतील की परत एकदा प्रिया येऊन काही ना काहीतरी कटकारस्थान करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.